नमस्कार मित्रांनो, MyCreation या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, 30 डिसेंबर ते 15 जानेवारी, डेट लक्षात असू द्या, 30 डिसेंबर ते 15 जानेवारी ऑर्गनायझिंग बुक एक्झिबिशन, जयकर ग्रंथालय. बुक एक्झिबिशन हे 15 दिवस आहे. या, बघा, कुठलाही चार्ज नाही. ग्रंथ प्रदर्शन. इथे आपली एक सही करा आणि वेगवेगळे पुस्तके बघा. संपूर्ण APJ Abdul कलामांवरची पुस्तके तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर वेगवेगळ्या लेखकांची, वेगवेगळ्या साहित्यिकांची पुस्तके यामध्ये आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की काही भयकथा, काही कॉमेडी म्हणजे पु. ल. देशपांडेंच्या कथा, अशा अनेक पुस्तकांचे इथे प्रदर्शन भरवले आहे. तरीही या आणि बघा, <clears throat> संपूर्ण पुस्तकच पुस्तकं. तुम्ही इकडे बघू शकता की वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेली, प्रकाशित केलेली पुस्तके, जुनी नवी अशी कित्येक पुस्तके इथे उपलब्ध आहेत. बघा, कथा, कादंबरी, कविता संग्रह असे सगळे पुस्तकं तुम्हाला इथे बघता येणार आहे. कित्येक जुने ग्रंथ देखील इथे उपलब्ध आहेत. अनेक पुस्तकांचा जवळून व्ह्यू घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, जेणेकरून त्यामध्ये पुस्तकांची नावे आपल्याला व्यवस्थित दिसतील. तुम्ही बघू शकता की इथे संपूर्ण डॉक्टर आंबेडकरांवर पुस्तके आहेत. त्याचबरोबर हे देशभक्तीवर म्हणजे देशावरती पुस्तके, शिवाजी महाराजांची वरती डॉक्युमेंटरी आहे. खूप सारी पुस्तके आहेत. काही अदर वाचनाची पुस्तके आहेत, ती बघू शकता, Rich Dad and Poor Dad. त्याचबरोबर रॉबिन शर्माची पण पुस्तके लावलेली आहेत. इकडे खडखडून हसवणारी पुलेंची पुस्तके मागच्या बाजूने आहेत. त्याचबरोबर रजनीश ओशो त्यांचे देखील बरेचसे पुस्तके इथे पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता की एक पूर्ण डेस्क त्यांच्या पुस्तकांनी भरलेला आहे. इकडे तुम्ही पुलंची पुस्तके बघू शकतात की त्यामध्ये अनेक अनेक पुस्तके आहेत. हास्यात्मक पुस्तके त्याला आपण म्हणू शकू.
तिकडे दिसलं उजव्या डाव्या सोंडीच्या बाहुल्या, सॉरी उजव्या सोंडीच्या बाहुल्या, नटसम्राट, लढत. नोबेल विजेत्या महिलांचे पुरुषांचे एक पुस्तक तिथे आहे. माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक आहे. मोठी माणसं, अहिल्याबाई होळकरांचा नुकताच तुम्ही पुस्तक बघू शकता. मिल्खा सिंग. इकडे कोणकोणते पुस्तके आहेत? प्लुटोज, सायन्स रिलेटेड सगळे पुस्तके इकडे आहेत. विज्ञान कथा. 15 दिवस तुमच्याकडे आहेत, एक दिवस अवश्य भेट द्या आणि तुम्हाला जे आवडेल, ज्या विषयाचे आवडेल त्या विषयाचे पुस्तकं बघा. काही जुने पुस्तके जे आजही अनेक विद्यापीठांमध्ये मिळत नाही ते पुस्तकं तुम्हाला इथं मिळू शकतात. त्याचबरोबर वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत व्यक्तिमत्व विकासासाठी वाचन का वाचावे, काय वाचावे त्या संदर्भात व्याख्यान आहे 1 तारखेला 11 वाजता जयकरच्या पहिल्या मजल्यावर. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की ओल्ड जयकरमध्ये हे एक्झिबिशन लावलं आहे. अजून यामध्ये बरेचशा पुस्तकांची ॲडिशन होईल असं वाटते. आणि बघा, वाचा. नारायण धारपांची तिकडून भयकथा, इकडे छावा. छावा अत्यंत गाजलेलं पुस्तक शिवाजी सावंत यांचं. तसाच प्रसंग पडला तर मराठी राजमन साक्षात मृत्यूलाही कसं सामोरं जाऊ शकतं हे काळाला साक्षी ठेवून आपल्या असंख्य मृत्युंजय शिवाजी सावंत. त्याचबरोबर लुचाई भयकथा म्हणून नारायण धारप यांची ओळख आहे. अनेक भयकथा त्यांनी लिहिल्या, त्यांचे अनेक अनेक पुस्तकं आहेत.
आणि ते वाचायलाही थोडीशी एनर्जी पाहिजे. असो, अशा कित्येक पुस्तकांचा इथे प्रदर्शन आहे. त्यामुळे या, बघा, आनंद घ्या. त्याचबरोबर विविध कार्यक्रमाचे फलक लागले आहेत, जसे की 2 जानेवारी 2025 रोजी 4 ते 5 वाजता सामूहिक वाचनाचा कार्यक्रम, वाचन संकल्प महाराष्ट्र या उपक्रमाअंतर्गत 1 जानेवारी, ते आपण आधीच सांगितले.